नमस्कार, Ayurveda for ऑलमध्ये मी डॉक्टर Sheetal Lomte आपले स्वागत करते आहे. हिवाळा संपत आलेला आहे आणि उन्हाळ्याची सुरुवातही झालेली आहे. जनरली फेब्रुवारी एंड आणि मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये बऱ्याच जणांना सर्दी, खोकला आणि तापेचा त्रास हा होत असतो. ही जी ऋतुसंधी असते, ऋतुसंधी म्हणजे दोन ऋतू जेव्हा एकत्रित येतात त्यांना ऋतुसंधी म्हणतात, किंवा एका ऋतूमधून दुसऱ्या ऋतूमध्ये जेव्हा बदल होतो त्याला ऋतुसंधी म्हणतात. आणि या ऋतुसंधीमध्ये बऱ्याच जणांना सर्दी, खोकला आणि तापेचा त्रास हा होतोच. हाच सर्दी, खोकला आणि ताप आपल्याला का येतो याविषयीच्या माहितीचा संपूर्ण व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्कीच बघून घ्यावा. यामध्ये ऋतू बदलत असताना आपल्याला सर्दी, खोकला का होतो आणि त्यावर आपण काय उपाय करायला हवे याविषयी संपूर्ण माहिती वर्णन केलेली आहे. आपल्याला आयुर्वेदिक कन्सल्टेशन हवी असल्यास खाली दिलेल्या नंबरवर आपले नाव, वय आणि आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. धन्यवाद.